आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पहाटेची थरारक धडक, चोरट्यांचा H D F C A T M पळवण्याचा प्रयत्न फसला, स्पीड ब्रेकरवर मशीन रस्त्यावरच कोसळले. Dhule शहरातील मालेगाव रोडवरील रामवाडी परिसरात दिनांक बारा जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास फिल्मी अंदाजात एटीएम चोरीचा प्रयत्न उधळला गेल्यानं शहरात एकच खळबळ उडाली आहे. एच डी एफ सी बँकेचे एटीएम मशीन उखडून पळवून नेण्याचा धाडसी प्रयत्न करणाऱ्या तीन ते चार अज्ञात चोरट्यांना स्पीड ब्रेकरनं गुडघे टेकायला लावल्याचं चित्र समोर आलंय. सदर मिळालेल्या माहितीनुसार पिकअप गाडीमध्ये आलेल्या या चोरट्यांनी दोरखंडाच्या साह्यानं एटीएम मशीन जबरदस्तीनं उखडून गाडीत टाकले व झपाट्यानं पळ काढला. परंतु काही अंतरावर यल्लम्मा देवी मंदिराजवळील स्पीड ब्रेकर ओलांडताना गाडी जोरात उडाल्यानं एटीएमचं वजन सांभाळता न आल्यानं संपूर्ण मशीन रस्त्यावर कोसळले. अचानक एटीएम रस्त्यावर पडल्यानं घाबरलेल्या चोरट्यांनी गाडी थांबवण्याची तस्ती न घेता तेथून थेट फरफट का काढली. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. घटनास्थळावरील पंचनाम्यासोबतच जवळील एका हॉटेलमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरटे व त्यांची पिकअप गाडी स्पष्टपणे कैद झाल्याचं समोर आलं आहे. यावरून पोलीस सध्या या अज्ञात चोरट्यांचा कसून शोध घेत असून विविध शक्य तितक्या दिशांनी तपास सुरू आहे. फिल्मी स्टाईलमध्ये एटीएम चोरीचा प्रयत्न करूनही स्पीड ब्रेकरनं सगळा प्लॅन फिसकटल्यानं संपूर्ण शरीर परिसरात चर्चेला उधाण आलं आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेबाबतचे चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.